नमस्कार मित्रांनो, आज आपण नवीन रेसिपी तुमच्यासाठी घेऊन आलेलो आहोत. आज आपण धपाटे बनवणार आहोत. रोजच्या पोळी भाजी खाऊन तुम्ही कंटाळला असाल तर नवीन गरमागरम धपाटे बनवूया. तर चला सुरुवात करूया. यासाठी आपण पालक घेतलेली आहे, कापून घेतलेली आहे. गव्हाचे पीठ आहे एक वाटी, एक वाटी बेसनचे पीठ आहे, एक वाटी ज्वारीचे पीठ आहे. आपण याच्यामध्ये हळदी घेतलेली आहे, जिरे घेतलेले आहे आणि धनेपूड आहे आणि चवीपुरतं मीठ आहे, जिरे आहे आणि घरगुती बनवलेला हा खरडा आहे मिरचीचा. तर आपण याच्यामध्ये ओवा पण घेतलेला आहे. चला आपण सुरुवात करूया. सगळे पीठ आपण एक एकत्र करून घेणार आहोत. आणि याचा एकदम पूर्ण चांगलं मिश्रण करून घ्यायचं आहे, चांगलं डो बनवायचा. सर्व छानरीत्या एकत्रित करून घेऊया. थोडं थोडं पाणी घालून मिक्स करून घेऊया. आपला डो तयार झालेला आहे. थोडंसं आपण तेल लावून त्याला डो मस्तपैकी तयार करून घेतला आहे. कापड आपण ओलं करून घेतलेलं आहे आणि त्याच्यावरती व्यवस्थित असं धपाटे थापून घ्यायचे, असे मस्त थापून घ्यायचे. तुम्हाला जशी साईज लागेल धपाट्यांची तशी तुम्ही करू शकता. आणि असे मध्ये मध्ये त्याला छिद्र करून घ्यायचे, म्हणजे तेल वगैरे त्याच्यामध्ये जाऊन व्यवस्थित भाजलं जातं. तव्यावरती तवा गरम करायला ठेवला आहे, त्याच्यामध्ये थोडंसं तेल टाकून घेऊया आणि मंद आचेवरती आपण त्याला भाजून घ्यायचं, फ्राय करायचं. चला आपण सुरुवात करूया. त्याच्यामध्ये असे एक एक करून टाकून घेऊया आपण आणि वरती पाणी लावायचं म्हणजे व्यवस्थित निघतं ते धपाटे. तेल टाकून वरतून खालून त्याला मस्तपैकी फ्राय करून घ्यायचे.
आता परतून घेऊया आपण याला. छानसर असं सोनेरी रंग येऊ येईपर्यंत त्याला फ्राय करायचं आपण, तेलावरती भाजून घ्यायचं. असे एक एक आपण धपाटे बनवून घ्यायचे छान असे. छान असा सोनेरी रंग यायला लागलेला आहे. पाणी लावून परत त्याला काढून घ्यायचं. खूप छान सुगंध येत आहेत, मस्त सोनेरी रंग येत आहे. आमच्या प्रियाला तिच्या सासूबाईंनी म्हणजे माझ्या मम्मीनी धपाटे बनवायला शिकवले आहेत. असे एक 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 करून आपण मस्तपैकी वरून पाणी लावून धपाटे बनवून घेऊयात. धपाटे खूप हेल्दी असतात खाण्यासाठी, कारण की याच्यामध्ये तीन पिठांचं मिश्रण असतं, रुचकर लागतात खूप. नमस्कार मित्रांनो, आता आपले धपाटे तयार आहेत. तर तुम्ही याच्या याला शेजवान चटणी, लोणचे, खरडा, ठेचा यासोबत तुम्ही सर्व करू शकता. आपण शेजवान चटणी घेतलेली आहे, आपणच बनवलेली आहे. आणि रेसिपी जर आवडली तर नक्कीच लाईक करा आणि सबस्क्राईब करा आणि कमेंटमध्ये सांगा तुम्हाला पुढची रेसिपी कोणती खायची आहे, ते आम्ही बनवणार. धन्यवाद मित्रांनो.